नमस्कार, मी प्राप्ती, कुक विथ प्राप्तीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपण तिळगुळ बनवणार आहोत. तर आता आपण आपल्या लाडूसाठी लागणारे साहित्य बघून घेऊया. तर आपण इथे एक वाटी चिरलेला गूळ घेतले साधा, शेंगदाणे घेतलेत अर्धा वाटी, एक वाटी न पॉलिश केलेले तीळ घेतलेले आहेत, इथे चणा डाळ बी घेतलेले भाजलेली, दोन चमचे खोबरा घेतलेले सुका, वेलची पावडर, तूप घेतलेले एक चमचा, एक चमचा पाणी घेतलेले आहे. तर आपण आता बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी शेंगदाणे आहेत ते भाजून घेतलेले आहेत सोलून. आता आपल्याला फक्त तीळ भाजायचे आहेत. तर तीळ आहेत ते आपण चांगले स्लो गॅसवरती खरपूस असे भाजून घेऊया. तर इथे आपले तीळ चांगले भाजले गेलेत. आता आपण हे काढून घेऊया. तर शेंगदाणे आपण एकदा मिक्सरला फिरवून घेऊया, म्हणजे जास्त बारीक नाही करायचे, अर्धे झाले की लगेच काढून घ्यायचे.
बस झाले.
तर हे बघा असे झालेले आहेत. तर आपण हे शेंगदाण्यामध्ये ते मिक्स करून घेऊया. तर आपण आता गूळ हा थोडा वितळवून घेऊया, आपल्याला जास्त पाक नाही करायचा आहे. इथे मी एक चमचा पाणी घालते त्याच्यामध्ये कढईत. आता त्यात आपल्याला गॅस स्लोच ठेवायचा आहे आणि गूळ घालून द्यायचा आहे. आता एक चमचा तूप घालूया त्याच्यामध्ये. तर इथे आपला गूळ आहे तो चांगला मस्त असा विरघळला आहे, जास्त कड काढत बसायचा नाही. एक उकळी आली की लगेच त्याच्यामध्ये आपण हे साहित्य ॲड करूया. तर इथे झालेलं आहे गूळ विरघळून. आता ह्याच्यामध्ये आपण सर्व ॲड करूया. चणा डाळ, खोबरा तुम्ही किसून घेतलात तरी चालेल. गॅस मी बंद करते.
आता ह्याच्यामध्ये आपण वेलची पावडर ॲड करूया आणि सर्व मिश्रण आहे ते ढवळून घेऊया. म्हणजे आपले लाडू आहेत ते एकदम कडक पण नाही होणार, मऊसूत होतील. तर गूळ तुम्ही जास्त पाक नाही केलात तर लाडू आपले कडक नाही होणार, एकदम मऊ मऊ होतील असे आणि बरे एक महिना तर आरामात टिकतील. तर बघा इथे पाकसुद्धा परफेक्ट झाला आहे असं. आता थोडा थंड झाला की आपण लाडू वळून घेऊया. तर इथे आपल्याला चार ते पाच मिनटं झाले. आपण आता थोडासा ते तुपाचा हात लावूया, म्हणजे आपलं मिश्रण हाताला चिकटणार नाही आणि लाडू वळून घेऊया. तर हा बघा असा लाडू आपण बनवलेला आहे मस्त. तर सर्व असे लाडू आपण बनवून घेऊया. तर आपल्या इथे तिळगुळाचे लाडू तयार झालेले आहेत, मस्त असे मऊसूत. तर तुम्ही नक्की ट्राय करा, कमेंट करा, आवडले असतील तर रेसिपी बनवून बघा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि सर्वांना मकर संक्रांतीच्या माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.